शाळेच्या बाहेर मिळणारी अशी चटपटीत आंबट गोड आवळा कँडी जर तुम्ही घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता तर बाहेरून कशाला आणायला पाहिजे. चला तर करायला घेऊयात. यासाठी आवळे घ्यायचे आहे, धुवून घ्यायचे आणि त्यानंतर सात आठ मिनटं वाफवून घ्यायचे, थंड करून घ्यायचे, बिया काढायच्या आणि याच्या पाकळ्या मोकळ्या करून मिक्सरच्या भांड्यात असे वाटून घ्यायचे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जेवढी पेस्ट आहे तेवढी साखर घालायची, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, साधं मीठ, काळं मीठ, सुंठ पावडर, चाट मसाला घालून सगळं मिक्स करायचं जोपर्यंत साखर विरघळत नाही. पूर्णपणे साखर विरघळल्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लोअर थोड्याशा पाण्यात घालून मिक्स करून घालायचं आहे. एक चमचा साजूक तूप, अर्ध्या लिंबाचा रस घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा जोपर्यंत हे बॅटर घट्ट होत नाही. आता एका ताटाला तूप किंवा तेल लावायचं आणि त्यानंतर हे मिश्रण यावर थापून घ्यायचं. अर्धा तास रूम टेम्परेचरवर ठेवायच्या आणि या कँडीच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. ह्या कँडी आहेत त्या वर्षभर टिकतात, शिवाय आवळ्याच्या आहेत, पौष्टिकसुद्धा आहे आणि बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय आहे. केस गळत असतील तर असे हे आवळ्याच्या कँडी बनवून तुम्ही खाऊ शकता. तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी झाली कँडी ही मला कमेंट करून नक्की सांगा. कँडी कापून झाल्यानंतर शुगर पावडरमध्ये अशा कोट करून घ्यायच्या आहे, मस्त खायला लागतात, नक्की ट्राय करा.